श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे महाराजांचा प्रकट दिन जो आहे तो आलेला आहे 10 एप्रिल रोजी आणि 21 तारखेपासून तर 10 एप्रिलपर्यंत म्हणजे 21 मार्चपासून तर 10 एप्रिलपर्यंत आपण स्वामी महाराजांच्या ज्या जमतील त्या, जशा जमतील तशा सेवा करणार आहोतच. परंतु ज्यांना कोणाला या सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी आजपासूनच ह्या एक अध्याय वाचायला किंवा मग एक श्लोकसुद्धा सांगणार आहे, तो श्लोक वाचायला किंवा तो श्लोक 11 वेळा म्हणायला सुरुवात करायची आहे. असं जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत कराल, इवन प्रकट दिनच नाही तर त्याहूनही जास्त सांगेल की वर्षभर जर आपण अशी सेवा कराल तर नक्कीच त्या सेवेचं फळ जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे गुरुचरित्र ग्रंथा इतका कोणताच ग्रंथ पवित्र नाही. जर आपण प्रकट दिनाच्या निमित्ताने जर आपल्याला शक्य असेल तर गुरुचरित्राचं पारायण नक्की करावं. पण यापैकी बरेच जण असे असतात की ताई आमच्याकडे लहान मुलं आहेत, आम्ही जॉब करतो, जॉबची वेळ मॅनेज होत नाही, त्याचबरोबर घरामध्ये सासू सासरे आहेत आणि एवढे सगळ्यांना सांभाळून मला हे पारायण करणं शक्य नाही, घरामध्ये खूप कामं पडतात, त्याचबरोबर कुणी सेवा करून देत नाही. असेही लोक असतात की ज्यांच्या घरामध्ये सेवासुद्धा करून दिली जात नाही. तर अशा व्यक्तींनी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने सेवा करायला पाहिजे किंवा कोणती सेवा करावी की त्यांना त्या सेवेचं फळ मिळेल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस सुरू होतील. तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता बरेच जण व्हिडिओ बघितल्यानंतर म्हणतात, स्वामींची कितीही सेवा करा आम्हाला काहीच फळ मिळत नाही. तर असं मानू नका किंवा असं म्हणूसुद्धा नका, कारण महाराज आपलं प्रारब्ध जे आहे, भोग जे आहे ते भोगल्याशिवाय आपल्याला फळ देत नाही. परंतु हे फळ जे आहे किंवा आपलं भोग जे आहे ते त्यांची तीव्रता जी आहे ती आपल्या आयुष्यात कमी कमी होत जाते आणि आपल्याला फळंसुद्धा मिळायला सुरुवात होते. त्याच्यामुळे सेवेमध्ये निरंतर राहा. सेवा जेव्हा तुम्ही रोज रोज करायला लागाल तेव्हा तुम्हाला याचे अनुभव येत जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहोत की आपल्याला काय वाचन करायचं आहे. gurucharitraparayan करणं जर शक्य नसेल किंवा मग तुम्हाला gurucharitraparayan करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही आतापासूनच या सेवेला सुरुवात करू शकता. तो आहे गुरुचरित्रामधला 9वा अध्याय. हा जो 9वा अध्याय आहे तो अत्यंत प्रभावी आहे. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हे देखील तितकेच पवित्र आहेत. म्हणजे गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं महत्त्व जे आहे ते वेगळं आहे. परंतु आपले जर आर्थिक समस्या आपल्याला बाजूला काढायच्या असतील, खूप सारे आर्थिक प्रॉब्लेम्स आपल्या घरामध्ये येत असतील, तर अशा वेळी तुम्ही काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 14वा आणि 18वा अध्याय कसं करायचं, ते रोज आपण पाठ कसा करायचा, त्याने काय फलप्राप्ती होते त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवेल, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. पण सध्याच्या काळामध्ये जर प्रकट दिन जवळ आलेला आहे तर आपण गुरुचरित्रातील 9वा जो अध्याय आहे तो रोज पठण केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होणार आहे. त्याचबरोबर काही इडापिडा असतील तर त्यासुद्धा निघून जाणार आहे. तर हे 9वा अध्याय वाचताना काय नियम पाळायचे? सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची. आपलं जिथे देवघर असेल तिथे आपल्याला जाऊन आपला जो 9वा अध्याय आहे गुरुचरित्रातला तो 9वा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. बघा, जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने सेवा करत असता तर तुम्ही संकल्पयुक्त सेवाही करू शकता आणि नाही संकल्प केला तरीसुद्धा चालतं. पण संकल्पयुक्त करणार असाल तर 21 दिवस, 11 दिवस किंवा प्रकट दिनापर्यंत अशा पद्धतीने बोलून महाराजांना सांगायचं आहे की मी ही ही सेवा जी आहे तुमची ती ती करत आहे आणि त्या सेवेला फळ म्हणून तुम्हाला जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही मागू शकता. आता बरेच जण असेही आहे की आमच्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी आहे पण आम्हाला महाराजांची सेवा करायची आहे, तर तुम्ही अशाच पद्धतीने सुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकता. असं नाही की आपण काहीतरी मागण्यासाठीच सेवा करायची आहे. न काही मागताही आपल्याला सर्व मिळतं जेव्हा तुम्ही मनापासून ही सेवा करता. तर हा 9वा अध्याय वाचत असताना काही नियम पाळायचे का? तर नियम असे काहीच नाही, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, महाराजांची सेवा करत असाल तर मांसाहार वर्ज्य असतो. म्हणजे कोणत्याही सेवेमध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्यच असतो. फक्त तो एक नियम महत्त्वाचा आहे, अतिमहत्त्वाचा आहे की आपण मांसाहार या कालावधीमध्ये करायचा नाही. हा अध्याय जो आहे तो वाचताना आपल्याला दुपारची जी वेळ आहे 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि या कारणामुळे या कालावधीमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही. बाकी दिवसभरामध्ये किंवा रात्रीच्या वेळीसुद्धा तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्याय जो आहे तो वाचू शकता. प्रकट दिनापर्यंत ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण केल्याने आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा समस्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्यांना gurucharitraparayan करणं शक्य नसेल अशा व्यक्तींनी ekshlokigurucharitra जे आहे ते वाचनाने किंवा ते त्याचं पाठ केल्याने सुद्धा आपल्याला त्याचं फळ मिळतं, म्हणजे gurucharitraparayan करण्याचं फळ मिळतं. आता हे gurucharitraparayan करणं ज्यांना शक्य असेल त्यांनी ते नक्की करावं. पण अशा काही आहेत, आम्हाला gurucharitraparayan नंतर करता येईल, पण सध्या तर तशी सिच्युएशन नाही. तर तुम्ही ekshlokigurucharitra जे आहे ते रोज म्हटल्याने आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, दुःख दूर होतात. त्याचं फळ तितकंच असतं जितकं gurucharitraparayan केल्याचं असतं. बऱ्याच जण गुरुचरित्र पारायणाचे नियम आणि अटी बघून घाबरतात आणि अशा वेळी आपल्याला हे पारायण जमणारच नाही, आपण कधी हे पारायण करणारच नाही असं म्हणतात. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी ekshlokigurucharitra तरी रोज म्हणायला सुरुवात करा. हे जे 21-22 दिवस आहे त्यांच्यामध्ये तुम्ही जरी रोज म्हटलात तरीसुद्धा महाराजांची खूप सारी कृपा तुमच्यावरती राहील आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, इडा पिडा त्रास ह्या ज्या गोष्टी आहेत त्या निघून जातील. तुम्हाला ekshlokigurucharitra अगदी सहजरित्या यूट्यूबवरती सर्च करा किंवा मग गुगल क्रोमवरती सर्च केलं तरीसुद्धा सहजरित्या मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. या सर्व सेवा करत असताना फक्त मांसाहार वर्ज्य ठेवायचा आहे. कोणाबद्दल वाईट विचार करू नका. नेहमी आपला हात जो आहे तो चांगल्या प्रकारे एखाद्याला द्या, म्हणजे मदतीचा हात जो आहे एखाद्याला खूप गरज आहे अशा वेळी मदतीचा हात पुढे करा. आपल्या आयुष्यातीलच सर्व संकट संपून जातील. बघा, एखादी गोष्ट आपण अनुभवतो की एखाद्याला एखादी गोष्ट आपण दिली तर त्याच्या दुपटीने आपल्याला ती गोष्ट परत मिळते. असा अनुभव माझा खूप वेळा होतो किंवा असा अनुभव मला खूप वेळा आलेला आहे की मी एखाद्याला एखादी गोष्ट दिली तर त्याच्या दुपटीने तिपटीने ती गोष्ट माझ्याकडे परत येते. तर असंच म्हणजे देताना कधीच विचार करू नका की आपण हे का देतो किंवा मग का दिलं पाहिजे. एखाद्या गरीब व्यक्तीला मदतीची गरज असेल तर तेव्हा त्याची मदत नक्की करा, कारण श्रीमंतांपेक्षा गरिबांचे आशीर्वाद जे आहे तर ते खूप जास्त आपल्याला मिळून जातात आणि त्यांचा फायदासुद्धा खूप जास्त होत असतो. त्यामुळे या कालावधीमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा, जी कोणी गरीब व्यक्ती आपल्या घरादारापाशी किंवा मग आजूबाजूला असेल तर त्या व्यक्तीला नक्कीच मदत करा. ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींना मदत करा. याच्यामुळे सुद्धा देव आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहतात. तर या ज्या दोन गोष्टी आहे, गुरुचरित्रामधील 9वा अध्याय आणि ekshlokigurucharitra जे आहे, या दोन गोष्टींचं तुम्ही निरंतर वाचन करू शकता. भलेही तुम्ही प्रकट दिनापर्यंत केलं तरीही हरकत नाही, तरीसुद्धा तुम्हाला त्याचं फळ जे आहे ते मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला मांडणी करण्याची गरज आहे का, तर आवश्यकता नाही. आपल्या देवघरामध्येच आपण हे या ज्या गोष्टी आहेत त्यांचं वाचन करू शकतो. सकाळी लवकर उठून केलं तर अतिशय उत्तम, नसेल वेळ तर दिवसभरामध्ये कधीही तुम्ही ही सेवा करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.